शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा अंतर्गत गुणांकन कसे करावे हे आपण आता पाहणार आहोत. मी सुनील प्रभुदास बोळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुंगटी. कोणतेही एक मानकातील उपघटक घेतला तर त्या प्रत्येक उपघटकाला स्तर 1 प्रारंभिक, स्तर 2 प्रगतशील, स्तर 3 प्रगत आणि स्तर 4 प्रवीण असे 4 प्रकारात आपल्याला गुणांकन करायचे आहे. स्तर 1मध्ये प्रारंभिक स्तराला 1 गुण आहे, स्तर 2 प्रगतशीलला 2 गुण आहेत, स्तर 3 प्रगत 3 गुण आहेत, स्तर 4साठी प्रवीण म्हणून 4 गुण आहेत. मग आपली शाळा कोणत्या स्तरावर आहे याचा अंदाज बांधून आपण स्तर 1, 2, 3, 4 पैकी एक मार्क द्यायचे आहेत. आता आपण एक उदाहरण म्हणून पाहूया. 4.2 शाळेतील सर्व मुलांची वार्षिक तपासणी केली जाते हा एक उपघटक आहे. या अंतर्गत प्रारंभिक स्तरामध्ये शाळेतील सर्व मुलांची वार्षिक आरोग्य तपासणी केली जाते. ही जर नोंद तुम्ही घेत असाल तर त्यासाठी 1 गुण आहेत. त्यासाठी पुरावा लागणार आहे आरोग्य तपासणी कार्ड. दुसरा आहे प्रगतशील, त्यामध्ये आहे शाळेतील 100% मुलांची नियमित आरोग्य तपासणी केली जाते, 100% मुलांच्या लसीकरण पडताळणी केली जाते, आरोग्य तपासणी संदर्भातील संनियंत्रणासाठी हेल्थ कार्ड दिले जातात. हा आहे प्रगतशील, म्हणजे 2 गुणांसाठी. हे सगळं पूर्ण असेल तर आपण 2 गुण घेऊ शकता आणि त्यासाठी पुरावे लागणार आहेत. विद्यार्थी, शिक्षक आणि इतर समुदाय सदस्यांसाठी आरोग्य जागरूकता कार्यक्रमाच्या नोंदी, आरोग्य तपासणी नियोजनाचा समावेश असणारी आरोग्य दिनदर्शिका, लसीकरणाचा पुरावा. यानंतर आहे प्रगत, तिसरा कॉलम, सर्व मुलाकडे आभा कार्ड आहेत. आभा कार्ड ID, Ayushman Bharat ओळखपत्रानुसार आरोग्यविषयक नोंदी डिजिटल पद्धतीने ठेवल्या जातात. यासाठी पुरावा आहे विद्यार्थ्याच्या आरोग्यविषयक नोंदींचा नमुना आणि सदर बाब आपल्या शाळेत उपलब्ध असेल तर आपण त्यासाठी 3 गुण घेऊ शकतो. चौथा म्हणजे प्रवीण, आरोग्य तपासणीच्या आधारे पालकांचे समुपदेशन केले जाते. फिट इंडिया ॲप किंवा त्यांच्या शिक्षकांनी परीक्षण करून निर्देशित केलेले व साध्य करता येण्यायोग्य आरोग्यविषयक उद्दिष्टे निश्चित करून त्यांच्या आरोग्याची जबाबदारी विद्यार्थी स्वतः घेतात. हा 4 नंबरचा प्रवीणचा मुद्दा असून यासाठी पुरावे विद्यार्थ्याच्या आरोग्य पत्रकातील नोंदींची माहिती पालकांना देण्यासाठी आयोजित केलेल्या पालक सभांच्या नोंदी. जर हे पुरावे शाळेमध्ये उपलब्ध असतील तर आपण 4 गुण घेऊ शकता.
अशा प्रकारे प्रारंभिक, प्रगतशील, प्रगत आणि प्रवीण असे 4 कॉलम आहेत आणि त्यानुसार 1, 2, 3, 4 यापैकी योग्य असलेले आपल्या शाळेकडे पुरावे उपलब्ध असल्याप्रमाणे आपण गुण घेऊ शकता. आता आपण किती मानकांचा माहिती भरायची आहे ते पाहूया. प्राथमिक शाळा 1 ते 4 किंवा 1 ते 5ची जर असेल आणि वसतिगृह नसेल म्हणजे आपल्या शाळा 128 पैकी 113 मानकं आपण भरायची आहेत. तर प्राथमिक शाळा 1 ते 7 किंवा 1 ते 8ची जर असेल आणि वसतिगृह नसेल तर 128 पैकी 114 मानकं भरायचे आहेत आणि लागू नसणारी मानकं 14 आहेत. आता यापुढे जाऊन एकूण 6 क्षेत्र आहेत. त्या 6 क्षेत्रांना मानकं किती आणि त्यांचे गुण किती ते आता आपण पाहूया. 1 ते 5 किंवा 1 ते 4च्या शाळांसाठी एकूण गुण आहेत, वसतिगृह नसल्यास 456 गुणांचा आपण माहिती भरायची आहे. त्यासाठी मानकं आहेत 114. तर 1 ते 8 किंवा 1 ते 7ची शाळा असेल तर त्यांना एकूण 114 मानकं भरून 456च गुणांची माहिती भरायची आहे. आणि वसतिगृह असल्यानंतर मात्र त्यांची मानकं आणि गुणदानही जास्त होते. यापुढील व्हिडिओमध्ये आपण गुगल ड्राईव्हवर पुरावे कसे सेव्ह करायचे, त्यांना नावं कशी द्यायची ते आपण पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.